नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 13 फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा दावणीच्या म्हशी दाखवते मित्रांनो जुना मार्केटमधून. इथं तुम्हाला मित्रांनो मोठ्या मापाच्या जाफराबादी म्हशी पाहायला भेटतील. ही साजिदभाई यांची दावण आहे मित्रांनो. यांच्या दावणीवर तुम्हाला जास्त करून दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील. सर्व म्हशी नारा लावलेला आहे मित्रांनो.
तिने पुढ करा मागितले, मोर पुढ का एक सारखा
किती घेतली? 66,000ला. किती लिटर दूध आहे?
पाच पाच 10 10ची बोली करा.
10ची बोली केलेली का? 66,000 आहे का? मित्रांनो, आजचा जो बाजार आहे ना पूर्ण शांत आहे आजचा बाजार. म्हशी तर आहेत मित्रांनो बाजारात, पण घेणाऱ्याची संख्या आज कमी आहे. मागचा बाजार जसा टाईट गेला मित्रांनो तसा नाही आजचा बाजार. काय किंमत आहे म्हशीची?
170.
170 आहे का? मित्रांनो, सध्या बाजारात 5 लिटरची म्हैस 90चा पुढंच तुम्हाला भेटेल, 90 किंवा लाखचा पुढं. 12 लिटरची म्हैस राहिली मित्रांनो तर 1 लाखाचा पुढंच येईल डायरेक्ट. 15-16 लिटरची जर तुम्हाला म्हैस घ्यायची असेल तर 1.30 1.40 अशा भावाने भेटेल.